आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था आणि त्यावरून होणारे जीवघेणे अपघात यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीनं आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी राहुरी फॅक्टरीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नगर मनमाड रोडच्या दुरावस्थेमुळे झालेल्या अपघातात आतापर्यंत शेकडो नागरिकांची बळी गेलेत. रस्त्यावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाचं काम यामुळे दररोज अपघात घडतायत. अनेकांना अपघातात जीव गमवावा लागतोय, तर काहींना कायमचं अपंगत्व आलंय. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या जीवित सुरक्षेसाठी प्रशासनानं तातडीनं ठोस उपाययोजना कराव्यात यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीचे सर्व सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राहुरी फॅक्टरी इथं रास्ता रोको आंदोलन सुरू असताना रस्त्याच्या विरुद्ध बाजूनं अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे शासकीय वाहन आंदोलनस्थळी आलं असता पोलिसांनी शासकीय वाहनासाठी आंदोलकांना उठवून रस्ता देण्यास सांगितलं. पोलिसांनी मध्यस्थी करत शासकीय वाहन सूर्यानगर मार्गे ताराबाद रोडला बंदोबस्तात नेण्यात आलं.
खरं तर नगर मनमाड रोडचा हा जो प्रश्न आहे तो जवळपास 15 वर्षापासून प्रलंबित आहे. याला अनेक कारणे आपल्याला देता येतील. सर्वप्रथम मी जर कारण देणार तर आपल्या जिल्ह्यातील जे 14 आमदार आहे ते विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, मी त्यांना दोष देणार. त्यानंतर जे आजी माजी खासदार आहे ज्यांनी या रोडबाबत निष्क्रियता दाखवलेली आतापर्यंत त्यांना दोष देणार. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक अजून पण या रोडची परिस्थिती त्यांना माहीत असून त्या रोडच्या आंदोलनात सक्रिय होत नाही, कुठं आवाज उठवत नाही, ते लोक सुद्धा तितकेच जबाबदार या रोडसाठी आहे. आमच्या नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीचे 6 ते 7 वर्षापासून आंदोलन चालले. कोणाच्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणाच्या राजकीय नेत्याच्या विरोधात नाही. आमचा फक्त रोडचं काम लवकर चांगले सुरू हो यासाठीच हा आंदोलन केले जाणार असते. निश्चित निश्चित काम हे नगर मनमाड रोडचं चालू झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे भारत कन्स्ट्रक्शन या कंपनीला 700 कोटीचं टेंडर होतं, त्यांनी ते 27% बिलोने टेंडर केलेलं आहे. 500 ते 525 कोटीला आहे टेंडर त्यांनी घेतलेलं आहे. पण माझ्या मनात एक शंका येते आमच्या सर्वसामान्यांच्या मनात की याच्या आधी पण 400-500 कोटीला 2 ते 3 ठेकेदारांनी काम घेतलेले होते, पण त्यांनी अर्धवट कामं सोडून गेले होते. पण हा जो ठेकेदार परत पळून जाणार नाही याची शाश्वती आम्हाला भेटत नाही. तर ही शाश्वती आम्हाला प्रशासनाकडून पाहिजे, सरकारकडून पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत हे रोडचं काम अडवता कामा नये. किंबहुना मी या उलट असं म्हणेन, त्या कृती समितीच्या माध्यमातून किंवा तिच्या आडून इतर कोणी तुम्हाला पैसे मागत असेल, आर्थिक देवाणघेवाणची मागणी करत असेल किंवा इतर नेते, राजकीय नेते पैशाची यासाठी तुम्हाला मागणी करत असेल तर त्यांनी कृती समिती आमच्याकडे माझ्या वैयक्तिक जरी संपर्क केला तरी त्यांच्या विरुद्ध आम्ही लढण्यासाठी आणि कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांच्यासोबत काम करण्यासाठी तयार आहोत.
आम्ही कुटुंबाने भरायला सुरुवात केली. आणि दुसरा अडचण काय झाली होती, त्या कॉन्ट्रॅक्टर तर खड्डे भरतोय, पण त्या अगोदर एक कॉन्ट्रॅक्टर होता खड्डे भरणारा. हे पावसाळी काम वगैरे ते त्याच्या हातात होतं, पण त्याच्यावरती पण आम्ही कारवाई केली आहे. त्याला पण आम्ही बऱ्यापैकी पत्रे वगैरे सर्व काही लिहून आम्ही त्याच्यावरती कारवाई केली आहे. तर आता नवीन जे खड्डे भरायचं काम चालू केले कॉन्ट्रॅक्टरनी, ते लवकरात लवकर पूर्ण करेल. कोल्हार ब्रिज असेल किंवा आपला बाबळेश्वर असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुरी फॅक्टरी, राहुरी खुर्द, राहुरी इथं डिवायडर लावणे असेल किंवा इलिगल डिवायडर क्लोज करणे असेल, स्पीड ब्रेकर लावणे, खड्डे.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.